नमस्कार सर्वांना, Rashika's Mix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी रबडीदार तांदळाची खीर. जशी आपण रबडी खातो ती कशी टेस्ट आहे त्याच पद्धतीने ही तांदळाची खीर खाणार, म्हणजे तशीच त्याच पद्धतीने मी बनवणार आहे. घरच्या लोकांना समजणार सुद्धा नाही की ही तांदळाची खीर आहे म्हणून. तर कशा पद्धतीने ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी घेतलेले तांदूळ, इतकेच तांदूळ घ्यायचे, कारण ती जसं भात शिजतो तर भात कसं जास्त होतो तसं हे आहे, कारण याची मी पावडर करणार आहे, त्यामुळे इतकेच तांदूळ घ्यायचेत आपल्याला. आणि इथे मी घेतली कोकोनट पावडर. ही मी रेडीमेड जी पॅकेटमध्ये असते ती कोकोनट पावडर घेतली. जर तुमच्याकडे घरगुती नारळ, ओला नारळ किसलेला असेल तर तो सुद्धा तुम्ही ताजा नारळ टाकला तरी काही हरकत नाही. त्यानंतर इथे घेतले वेलची पूड, काजू, बदाम आणि चारोळे. अजून तुम्हाला एक्स्ट्रा ड्रायफ्रूट्स कोणते टाकायचे असेल तरी टाका, त्याने अजून छान टेस्ट येणार खिरीला. तर आता आपण घेऊया बनवायला. तूप इतका एक चमचाभर मी तूप घेतलेलं आहे. तर कढई आपली चांगली गरम झाली, ती तूपसुद्धा गरम झालेलं आहे. इथे मी तांदूळ चांगले मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेत. थोडेसे असे रवाळ ठेवायचे, बारीक केलंय. आता मी यात टाकते ड्रायफ्रूट्स. पावडर केली आता तांदळाची, ती सुद्धा यात टाकायची आणि थोडीशी अशी फ्राय करून घ्यायचं आपल्याला तुपामध्ये, किंवा तांदूळ तुम्ही फ्राय भाजून चांगले त्यानंतर त्याची पावडर बनवली तरी चालेल. हे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत मी. इंद्रायणी तांदळाची खीर खूप टेस्टी बनते, तर शक्यतो जर तुमच्याकडे इंद्रायणी तांदूळ असतील तर तुम्ही आवर्जून इंद्रायणी तांदळाचीच खीर बनवा, खूप टेस्टी बनते. कारण त्या तांदळाला एक छान असं फ्लेवर आहे, वास एकदम सुगंध छान आहे आणि खायला सुद्धा तो भात सुद्धा खूप टेस्टी बनतो आणि त्यामुळे खीर सुद्धा खूप मस्त बनते.
तर आता मी हे असं आहे बघा, कलर चेंज झालेला आहे आणि तांदूळ हलकेसे आपल्याला 2-3 मिनिटंच ती फ्राय करायचे. आता मी त्यात टाकणार आहे दूध. आता आपण टाकूया दूध. तर हे बघा, यात मी दूध टाकलंय. अजून थोडंसं मला पाहिजे होतं म्हणून मी अजून अर्धा पेला अजून मी त्यात एक्स्ट्रा दूध टाकलंय. तर आता हे आपल्याला पावडर केले त्यामुळे काय होतं, बारीक केले तांदूळ, त्यामुळे पटकन हे तांदूळ शिजले जातात आणि त्यामुळे हे दुधातच शिजवायची आहे. पाण्याचा अजिबात मी वापर केलेला नाहीये, तेव्हाच ती खीर चांगली अशी रबडीदार होणार. आता ही आपल्याला चांगली उकळवायचं आहे. आता आपण टाकूया यात साखर, जसं गोड लागेल त्यानुसार टाका. त्यानंतर हे कोकोनट पावडर, केसर टाकूया आपण. आणि छान ही हलवत राहायचंय, नाहीतर खाली टोपाला लागू शकते. त्यामुळे जशी जशी उकळी येणार तसं तसं ही मस्त अशी हलवायची आहे. ही बघा, मस्त अशी खीर आपली उकळते आणि ती थिक होत चाललेली हळूहळू. हे बघा, जे आपण तांदळाचं एकदम पावडर सारखं केलेलं आहे त्यामुळे काय होतं, एकदम घट्टपणा यायला लागलेला आहे आता. जसजसं यातला तांदूळ शिजत जातो तस तसं. तर अजून छान आपल्याला घट्ट करायचंय. त्यात आता टाकूया वेलची पूड. वेलची पूड मी थोडीशी जास्त घेतली कारण त्याला छान असा फ्लेवर आला पाहिजे. हे बघा, मस्त अशी घट्ट होत चालली आहे.
अजून 2-3 मिनटं आपल्याला चांगली उकळवायची आहे ती. जितकी उकळवणार तितकी छान अजून टेस्ट येणार. तर ही बघा मस्त अशी उकळवलेली आहे आणि बघा एकदम घट्ट झालेली आहे. थोडंसं जरा मी पातळ ठेवते, कारण काय होतं जेव्हा ती थंड होणार तेव्हा अजून ती घट्ट होत जाणार. त्यामुळे आता आपण गॅस बंद करूया आणि तुम्हाला आता मी सर्व करून दाखवते. इतकं थिकनेस ठेवायचं आहे कारण थंड झाल्यावरती अजून घट्ट होणार. तर आता मी आता तुम्हाला सर्व करून दाखवते. बघा मस्त अशी घट्ट झालेली ही छान अशी एकदम जशी रबडी असते त्या पद्धतीने झाली आणि टेस्टसुद्धा तशीच लागते. तर आता मी ही गरम गरम तुम्हाला सर्व करून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने बनवून बघा. तरी खीर आपली रेडी झालेली आहे आणि यावर टाकते थोडंसं केसर आणि पिस्ता. आणि मस्त आपली ही रबडीदार मस्त अशी तांदळाची खीर रेडी झाली आहे. बघा खूप टेस्टी आणि मस्त बनवून बघा अशी. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.